श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या चॅनलवरती आपण पैसा कसा आकर्षित करायचा याचे व्हिडिओ बघत असतो. आजचाही आपला विषय तोच आहे की आपण पैसा कसा आकर्षित करू शकतो. जर आपल्याला अचानक पैशाची गरज आहे आणि आपल्याला कर्ज नाही घ्यायचं आहे तर आपल्याला पैसा कुठून येईल हा विचार आपल्याला पडलेला असतो. तर आज आपण दोन असे उपाय बघणार आहेत आहोत जे केल्यामुळे तुम्हाला नक्की काही ना काहीतरी तुमच्याकडे पैसा येईल, थोडा ना का होईना पण तुमच्याकडे पैसा येईल. तर चला तर मग बघूया आजचा पहिला उपाय कोणता आहे. पहिला उपाय आहे, एक तुम्हाला तेजपत्ता घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला मनी असं ग्रीन हिरव्या पेनाने लिहायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला जी अमाऊंट पाहिजे, पंचवीस हजार, वीस हजार, एक लाख, दोन लाख, जी अमाऊंट हवी आहे तुम्हाला जे गरजेचे आहे तेवढीच अमाऊंट तुम्हाला टाकायची आहे. ती अमाऊंट टाकून त्याच्यावरती दालचिनीची पावडर थोडीशी टाकायची आहे. दालचिनीची पावडर टाकल्यानंतर दोन्ही साईडने हे पान फोल्ड करायचं आहे. एक फूल असलेली लवंग घ्यायचं आहे, त्याला फूल असलं पाहिजे वरती, ती लवंग घ्यायची आणि ती त्याच्यामध्ये खोचायची आणि ते एक दिवा लावायचा, दिवा लावून घ्यायचा आणि ती लवंग, ते पान फोल्ड केलेलं लवंग खोचलेलं पान त्या दिव्यावरती तुम्हाला जाळायचं आहे आणि त्याची राख असेल ती तुम्हाला युनिवर्समध्ये फुंकर मारायची आहे वरती. या उपायाने नक्की तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला पैसा येणारच, शंभर नाही दोनशे टक्के. एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर दुसरा उपाय बघूया आता आपण. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला एका काचेच्या ग्लासामध्ये दहा वेलच्या घ्यायच्या आहेत आणि त्या दहा वेलच्या झोपता झोपण्यापूर्वी तो काचेचा ग्लास आपल्या बाजूला ठेवून झोपायचा आहे आणि त्याला अफर्मेशन असं बोलायचं की जेवढी तुम्हाला गरज आहे ते मला माझ्याकडे ते पैसे आलेले आहेत असं अकरा वेळा बोलायचं आहे आणि तुम्ही झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला याचा बद याचा नक्कीच काही ना काहीतरी चमत्कार होईल आणि तुमच्याकडे पैसा येण्याचे मार्ग खुले होतील. तर हे होते आजचे दोन उपाय. खूप चमत्कारिक आणि खूप असरदार उपाय आहेत. मी स्वतः ट्राय करून पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ कुठेही आवडला असेल, हे उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.